आज सव्वीसशे बत्तीसव्या भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सवानिमित्त आदरणीय पत्रकार श्री जगदीश भाऊ आगरकर यांनी श्री चंद्रनाथ व पार्श्वनाथ दिगंबर जैन संस्थान नांदुरा या संस्थेला मंदिराला भेट देऊन मंदिराचे प्राचीन इतिहास जाणून घेतला. ज्ञानगंगा तीरी वसलेल्या नांदुरा गावामध्ये भगवान श्री चंद्रनाथ व पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर हे सुमारे एकशे साठ वर्षापासून या ठिकाणी निर्माण झालेले आहे. सदरहू मंदिरामध्ये मूल नायक भगवान श्री चंद्रप्रभूजी जैन धर्माचे आठवे तीर्थंकर यांची प्रतिमा ही इसवी सन चौदाशे अठ्ठावीस अठ्ठावीस ह्या शतकाली शतकातील असून भगवान पार्श्वनाथांची प्रतिमा ही पंधराशे तेवीस इसवी सनाची प्रतिष्ठित झालेली आहे. सदरहू मंदिराचा जीर्णोद्धार डिसेंबर दोन हजार डिसेंबर दोन हजार अठरा मध्ये करण्यात येऊन दोन मजली अशी भव्य वास्तू या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. अहिंसा प्रतिष्ठायाम तत्सन्निधो वैरत्याग असं ब्रीद वाक्य या संस्थेला देण्यात आले असून याचा अर्थ असा आहे की भगवानजींचे समोशरणामध्ये परस्पर वैरभाव असलेले जीव प्राणी सुद्धा आपले वैर विसरून प्रेमभावाने व गुण्यागोविंदाने राहतात. या मंदिरामध्ये क्षेत्रपालजी, माता पद्मावती तसेच तारण स्वामींची गादी या ठिकाणी प्रतिष्ठित करण्यात आलेली आहे. धन्यवाद.